नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाटत असेल की कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे विजयाची हॅट्रिक मारणार का? तर मित्रांनो, सध्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून दहा जूनला त्याचं मतदान आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये मित्रांनो पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जिल्ह्यामधून कोकण पदवीधर मतदारसंघाचा आमदार हा निवडला जातो. या दृष्टिकोनातून निरंजन डावखरे जे सध्या या कोकण पदवीधर मतदारसंघाचे दोन टर्म आमदार आहेत, त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला द्यावी म्हणून हा मित्रांनो व्हिडिओ बनवत आहे. वसंत डावखरे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांचे सुपुत्र निरंजन डावखरे हे आहेत. आणि मित्रांनो, निरंजन डावखरे यांनी पहिल्यांदा दोन हजार बारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवली होती आणि जवळजवळ वीस वर्ष एक हाती सत्ता असलेल्या भाजपाला त्यांनी सुरुंग लावलेला होता आणि ते दोन हजार बारामध्ये जिंकलेले होते जिंकलेले होते. तर मित्रांनो, दोन हजार बारा ते दोन हजार अठरा असा त्यांचा कार्यकाल पूर्ण झाल्याच्या नंतर आणि दोन हजार अठराच्या आसपास त्यांचे वडील वसंत डावखरे यांचं निधन झाल्याच्या नंतर निरं निरंजन डावखरे यांनी राष्ट्रवादीला रामराम करून भारतीय जनता पार्टीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत प्रवेश केला. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, दोन हजार बाराच्या नंतर दोन हजार अठराचा कार्यकाल पूर्ण केल्यानंतर दोन हजार अठरामध्ये ज्या पुन्हा कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका लागल्या त्या निरंजन डावखरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर लढवली, उमेदवारी भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर लढवली. आणि मित्रांनो, त्यावेळेला त्यांच्यासोबत शिवसेनेचे विरोधक त्यांचे विरोधक संजय मोरे शिवसेनेचे हे होते आणि राष्ट्रवादीकडून नजीब मुल्ला असे उमेदवार होते. आणि हे तीन मातबर उमेदवार दोन हजार अठरामध्ये एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढले आणि पुन्हा एकदा निरंजन डावखरे यांनी संजय मोरे यांचा दोन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी मतांनी मित्रांनो पराभव केला आणि तिसऱ्या क्रमांकावर नजीब मुल्ला खान नजीब मुल्ला हे फेकले गेले. तर मित्रांनो, अशा पद्धतीने दोन हजार अठरामध्ये मतमोजणीला सुरुवात झाली. त्यावेळी शिवसेनेचे संजय मोरे हे दोन हजार मतांनी पुढे होते, परंतु तिन्ही उमेदवारांमध्ये जास्त मतांचे अंतरही नव्हते. पहिल्या फेरीत डावखरे आघाडीवर होते. पहिल्या फेरीत डावखरेंना दहा हजार तीनशे चार संजय मोरे यांना नऊ हजार चारशे चौऱ्याण्णव मतं मिळालेली होती. दुसऱ्या फेरीमध्ये डावखरे यांना अकरा हजार एकशे ऐंशी मतं मिळाली होती. संजय मोरे यांना आठ हजार नऊशे सत्त्याण्णव मतं मिळाले होते. तिसऱ्या फेरीतील डावखरे यांची आघाडी ही निर्णायक ठरली. या फेरीत त्यांना अठ्ठावीस हजार नऊशे पंचेचाळीस तर मोरेंना तेवीस हजार दोनशे अकरा मते मित्रांनो मिळालेली होती. या फेरीत डावखरे यांना पाच हजार सातशे चौतीस मतांचा लीड होता. मात्र कोटा पूर्ण न झाल्यामुळे दुसऱ्या पसंतीच्या मतांची मोजणी करावी लागली. तुम्हाला माहिती आहे की विधान परिषदेचे आमदार हे पहिल्या पसंती, दुसऱ्या पसंती, तिसऱ्या पसंतीची अशा क्रमांकावर मतदान केलं जातं. ज्यावेळेला पहिल्या पसंतीला मतांचा कोटा पूर्ण होत नाही त्यावेळी दुसऱ्या पसंतीची मतं मोजली जातात. अशा पद्धतीने अतिशय किचकट असं विधान परिषदेची ही निवडणूक प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो मी काही जात नाही. मी तुम्हाला सध्या निरंजन डावखरे यांच्याबद्दल थोडीफार माहिती सांगत आहे. त्याच्यापैकी दोन हजार अठरामध्ये अडीच हजार मते हे अवैध ठरली. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये त्यावेळेला एकूण त्र्याहत्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के मतदान मतदान मित्रांनो झालेलं होतं. अशा पद्धतीने निरंजन डावखरे यांचा हा जवळजवळ बारा वर्षाचा प्रवास पुन्हा पुढं चालू राहील की नाही राहील हे आपल्याला आता निवडणुकीच्या निवडणूक झाल्यानंतर आणि प्रत्यक्ष त्याचा निकाल लागल्यानंतर समजेल. दोन हजार बारामध्ये सुद्धा निरंजन डावखरे पाच हजार सहाशे चार मताने मित्रांनो जिंकून आलेले होते. परंतु आताचं चित्र पूर्णपणे उलटलेलं आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या ह्या तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. कशा पद्धतीने शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत, कशा पद्धतीने राष्ट्रवादीचे दोन गट गट झालेले आहेत आणि त्याच्यानंतर जवळजवळ आताच्या ज्या काही लोकसभेच्या निवडणुका आहेत त्याचा निकाल हा चार जूनला लागणार आहे आणि त्याच्यानंतर ह्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका होणार आहेत. त्याच्यामुळं निकालाच्या नंतर निश्चितच ह्याचं कोकण पदवीधर मतदारसंघाची जी काही विधान परिषदेची जागा आहे हिची गणितं पूर्णपणे मित्रांनो बदलणार आहे. म्हणून दोन तीन टर्म ज्या आमदार होण्यासाठी निरंजन डावखरे यांना भरपूर मदत घ्यावी लागणार आहे. आणि कशा पद्धतीने निरंजन डावखरे ह्या निवडणुकीला सामोरं जातील, त्यांच्या सोबत किंवा त्यांचं कोण विरोधक असेल, या सगळ्यांचे अपडेट आपण खडाने खडा अपडेट हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. मित्रांनो, महायुती आणि इंडिया आघाडी अशा पद्धतीनेच हे उमेदवार आपल्याला कदाचित हे दोन हजार चोवीसच्या कोकण पदवीधर मतदारसंघातील विधान परिषदेच्या निवडणूक पाहायला मिळतील, अशीच काहीतरी लढत होईल. आता सध्या काँग्रेसचे प्रवीण ठाकूर अलिबागचे ते इच्छुक आहेत, पेनचे किशोरभाई जैन हे सध्या इच्छुक आहेत. अशामुळे मित्रांनो इंडिया आघाडीमध्ये सुद्धा इच्छुकांची यादी आता वाढलेली आहे. मला वाटते निरंजन डावखरे यांना भाजपने पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे आणि ते तसं प्रचार प्रचाराला सुद्धा लागलेले आहेत. हळूहळू निरंजन डावखरे आणि त्यांच्या संदर्भातली जे कोणी विरोधक असतील उमेदवार त्यांची माहिती आपण थोडी थोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मित्रांनो प्रयत्न करू. अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये मी सुद्धा येत असताना तुमच्यासाठी हा बनवला. येणाऱ्या कार्यकालामध्ये कशा पद्धतीने निरंजन डावखरे या निवडणुकीला सामोरं जातील हे आपण पाहणार आहोत, कारण की मी वारंवार तुम्हाला त्याबद्दल अपडेट देतच राहील. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला, इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.